मित्र हो, नमस्कार. कसे आहात सगळे? मी आशा करतो की आपण सर्वजण बरे आहात, आनंदात आहात, हसता खेळता आहात. मित्र, आज एक आपल्यासाठी नवीन विषय, वेगळा विषय घेऊन आलो आहे. काही दिवसातच आता वेळ झाली हा मराठी चित्रपट रिलीज होतोय. 65 पार केलेला शशीधर लेले आणि रंजना लेले यांची इच्छामरणाची परवानगी मिळवण्यासाठीची धडपड दाखवणारा हा चित्रपट. समाजाचा इच्छामरणाच्या विषयाप्रती असलेला दृष्टिकोन बदलणारा हा चित्रपट लवकरच चित्रपटगृहात झळकत आहे. मित्र हो, या निमित्तानं पुन्हा एकदा इच्छामरणाचा विषय चर्चेला येईल. विशेष करून मराठी लोकांमध्ये हा विषय चर्चेला जाईल. इच्छामरणाचा हा विषय भारतामध्ये काही पहिल्यांदाच चर्चेला येतोय असं नाही. अरुणा शानबाग नावाच्या नर्सवर सामूहिक बलात्कार झाला आणि ती मरणासन्न अवस्थेत मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये 35 ते 40 वर्ष मृत्यूशी झगडत होती. तिला ना कोणती संवेदना होती ना शुद्ध होती. फक्त ती येणाऱ्या माणसाकडे येणाऱ्या प्रत्येकाकडे पाहत होती, मात्र ना बोलत होती ना काही. त्या हॉस्पिटलच्या स्टाफने तिची आपल्या घरातल्या एखाद्या माणसाप्रमाणे काळजी घेतली, सेवा केली. पण शेवटी अखेरच्या काळात तिला इच्छामरण द्यावं का या प्रश्नावर खूप चर्चा होत राहिली. तर त्याचा उहापोह आणि एकूणच इच्छामरणाविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्र, कोविड काळात जगभरात इच्छामरणाची मागणी जोरकसपणाने पुढे आली. पाश्चिमात्य देशांमधील बहुतांश नागरिक इच्छामृत्यूची सुविधा देण्याची मागणी करत आहेत. या दृष्टीने हळूहळू का होईना पण जनमतही तयार होत आहे. भारतही याला अपवाद नाही. आधुनिक चिकित्सा प्रणालीत जीवनरक्षणाच्या विविध प्रणाली विकसित झाल्या आहेत. त्यामुळे जीवन आणि मृत्यू यांच्यातील अंतर जे आहे ते दीर्घकाळापर्यंत लांबवणे शक्य झालं आहे. म्हणजे अनेक वेळा कोमात गेलेला माणूससुद्धा कोमातून बाहेर येतो. इतकी जीवन प्रणाली आता किंवा आरोग्य प्रणाली विकसित झाली. त्यामुळे आपण पूर्वी कोमात गेला की समजून जायचो की हा माणूस आता गेला. आता त्या नवीन प्रणालीमुळे त्याच्यातून कोमातूनसुद्धा कधीकधी बाहेर माणूस बाहेर येतो आणि नवीन जीवन जगायला सुरुवात करतो. त्यामुळे जन्म आणि मृत्यू याच्यातलं अंतर जे पुसट होत कमी होतं ते कधीकधी लांबू शकतं. आणि मित्र हो, अशावेळी म्हणण्यापेक्षा ज्यावेळी माणूस कोमात जातो आणि तो कोमातच राहतो खूप वर्ष, तर त्यावेळी त्याला इच्छामरण द्यायला हवं. त्याला हे जन्माशी झगडण्यापेक्षा, जीवनाशी झगडण्यापेक्षा मृत्यू बरा असं त्याला वाटू शकतं, पण तो भावना व्यक्त करू शकत नाही. अशा वेळी त्याला इच्छामरण द्यायला हवं असा एक मतप्रवाह भारतात मोठ्या प्रमाणावर तयार होतो आहे. मित्र हो, आत्महत्या करणं हा आपल्या भारतामध्ये गुन्हा आहे. त्यामुळे इच्छामरण ही सुद्धा आत्महत्या आहे असं सरकारचं म्हणणं आहे. तर दुसरीकडं ज्याला आयुष्य संपवायचं आहे असं म्हणण्यापेक्षा त्याच्या आयुष्यात आता काहीच उरलेलं नाही, तर त्याला त्याचं आयुष्य संपवायचं आहे, तर त्याच्यासमोर हाही एक पर्याय असला पाहिजे की ते कोर्टाच्या परवानगीनं त्याला संपवता आला पाहिजे. कारण अशा जगण्यात त्याला आता स्वारस्य नाही किंवा तो जगूही शकत नाही. आपल्याकडे जर विचार करायचा झाला तर एकीकडे आत्महत्या करणं हा गुन्हा आहे, हे मान्य आहे आणि ते बरोबरही आहे. पण दुसरीकडे परमेश्वर नावाची जी गोष्ट आपण मानतो त्या परमेश्वरानं त्याच्या आयुष्यात इतक्या समस्यांचा डोंगर उभा केला, त्याला ना एखाद्या व्यक्तीला ना चालता येत असेल, ना बोलता येत असेल, ना त्याला भावना व्यक्त करता येत असतील, ना त्याला जेवता येत असेल. अशा व्यक्तीला आपण जर जिवंत ठेवलं किंवा जिवंतच राहायचं तू असं आपण त्याच्यावर जबरदस्ती केली तर तोही त्याच्यावर घोर अन्याय नाही का? हा एक प्रश्न या निमित्तानं पडतो. असंही अशा शारीरिक किंवा मानसिक वेदनांमधून वा दुःखातून मुक्ती मिळण्यासाठी एखादी मरणासन्न व्यक्ती जेव्हा मरणाची इच्छा व्यक्त करते किंवा त्यासाठी न्यायालयात विनंती अर्ज करते तेव्हा ती व्यक्ती इच्छा मरणाची इच्छा व्यक्त करीत असते. त्या व्यक्तीची ही इच्छा मान्य होऊन त्या व्यक्तीला जेव्हा मरण दिले जाते तेव्हा त्यास दयामरण असे म्हणतात. एखादी व्यक्ती त्या मरणासन्न व्यक्तीला असह्य अशा शारीरिक किंवा मानसिक वेदनातून व दुःखातून मुक्ती देण्यासाठी दयामरणाची जेव्हा इच्छा व्यक्त करते तेव्हा ती आयुष्याला इतकी कंटाळलेली असते की तिला जगण्याची इच्छाच मरून जाते. असा मृत्यू प्रत्यक्ष एखादी कृती करून, म्हणजे विषाचे इंजेक्शन देऊन किंवा अतिटोकाची असामान्य उपचार पद्धती करून नाकारून दिला जातो. ख्रिस्ती विचारसरणीनुसार कोणतीही व्यक्ती कुठल्याही परिस्थितीत एखाद्या निष्पाप व्यक्तीला जीवे मारण्याची परवानगी देऊ शकत नाही. मग तो इवलासा गर्भ असो, चिमुकले बाळ असो, तरुण असो, एखादी थकलेली वयस्कर व्यक्ती असो किंवा असाध्य रोगाने पीडित झालेली व्यक्ती असो किंवा अगदी मृत्यूपंथाला लागलेली व्यक्ती असो. अशा प्रकारच्या मरणासाठी विनंती करायला कोणालाही परवानगी नाही. मग ती विनंती स्वतःच्या मृत्यूविषयी असो की एखाद्या व्यक्तीच्या जबाबदारीत असलेल्या व्यक्तीच्या मृत्यूविषयी असो. अशा प्रकारच्या स्वतःच्या किंवा इतर व्यक्तीच्या मृत्यूला प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या संमती देता येत नाही. कुठलीही अधिकारी व्यक्ती अशा पळवाटेला कायद्याने परवानगी देऊ शकत नाही किंवा त्यासाठी शिफारस करू शकत नाही. कारण इच्छामरण किंवा दयामरणाची कृती ही दैवी कायद्याचा भंग असून ती मानवी प्रतिष्ठा आणि जीवन याविषयी गुन्हा व मानवजातीवर केलेला हल्ला आहे, असा एक मतप्रवाह आहे. पण जेव्हा एखादी व्यक्ती गंभीर आजारामुळे किंवा दुर्घटनेमुळे अर्धबेशुद्धावस्थेत जाते, तिच्या स्मृतींचा लोप होतो, खाणंपिणं, दिनचर्या आदी पूर्ववत होण्याची शक्ती क्षीण होते आणि व्यक्तीला आपल्या अस्तित्वाचाही बोध होईनासा होतो, तेव्हा अशा यातनांमधून मुक्ती देण्यासाठी मृत्यू ही एक आवश्यक गोष्ट आहे असं वाटू लागतं. अशा परिस्थितीत रुग्णाला जीवनरक्षक प्रणालीवर जिवंत ठेवणे हे त्याला यातना देण्यासारखे ठरते. त्याच्या या यातनामय जीवनामुळे त्याचे कुटुंबीय आणि हितचिंतक यांनाही अप्रत्यक्ष यातना सहन कराव्या लागतात. मित्र हो, आणि महत्त्वाचं म्हणजे जीवनरक्षक प्रणाली जी आहे तिचा खर्च हा न परवडण्यासारखा आहे. जो माणूस त्या जीवनरक्षक प्रणालीवर असतो तो आज ना उद्या जाईल किंवा कदाचित वाचेलही. तो माणूस जर त्याच्यातून मृत्यूलोकी गेला तर तो सुटतो, मात्र त्याच्या मागे असणारे त्याचे नातेवाईकांना आर्थिक बोजा सहन करावा लागतो, जो आयुष्यभर त्यांच्या मानगुटीवर बसलेला असतो. त्यामुळे इच्छामरण न देणं ही सुद्धा त्या जिवंत असलेल्या किंवा कोमात गेलेल्या व्यक्तीची, जीवनरक्षक प्रणालीवर असलेल्या व्यक्तीची आणि त्याच्या कुटुंबियांची एक खूप मोठी कोंडी करणारी गोष्ट आहे असं आपल्याला वाटत नाही का?
अशा गोष्टींमुळेच निष्क्रिय अवस्थेत पडून राहिलेल्या व्यक्तीची जीवनरक्षा प्रणाली हटवून त्याला मृत्यू देण्याचा विचार भारतात पुढे येऊ लागला. आज उपचार घेत कष्टप्रद आणि खर्चिक मृत्यू येण्यापेक्षा चांगल्या आणि तात्काळ मृत्यूकडे लोकांचा कल वळत आहे. वाढत्या आत्महत्या हे त्याचेच एक कारण आहे. कोरोना काळात या प्रकारच्या मृत्यूची मागणी आणखीन वाढली होती. मोठे कुटुंब असूनसुद्धा त्या काळात असंख्य लोक रुग्णालयात एकटे पडले होते आणि मृत्यूनंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कारही त्यांच्या कुटुंबियांनी नव्हे तर परक्या लोकांनी केले होते. पाश्चिमात्य देशांमधील बहुतांश नागरिक हे इच्छामृत्यूची सुविधा देण्याची मागणी करत आहेत. त्या दृष्टीने जनमतही तयार होताना दिसतंय. स्पेनमध्ये 2002मध्ये 60% लोक वैद्यकीय मदत घेऊन मृत्यू कायदेशीर करावा या बाजूने उभे ठाकले होते. 2019मध्ये याच विषयावर जनमत घेण्यात आलं तेव्हा 31% लोकांनी इच्छामरणाचे समर्थन केले होते. इच्छामरणाच्या इतिहासात 30 वर्षांपूर्वीपर्यंत स्वित्झर्लंड वगळता संपूर्ण जगभरात त्यावर बंदी होती. 1997मध्ये अमेरिकेच्या ओरेगॉन प्रांतात सन्मानजनक मृत्यूचा अधिकार देणारा कायदा तयार करण्यात आला. संबंधित रुग्णाचे आयुष्य 6 महिन्यांपेक्षा अधिक नाही ना, तसेच तो रुग्ण इच्छामरणाची निवड करण्यासाठी पात्र आहे की नाही याचा निर्णय 2 डॉक्टरांनी घ्यावा अशी तरतूद या कायद्यात करण्यात आली होती. आता याच कायद्याचा विस्तार अमेरिकेतील 10 प्रांतांमध्ये झाला आहे. याच महिन्यात म्हणजे काही महिन्यांपूर्वी ऑस्ट्रेलिया आणि पोर्तुगालमध्ये इच्छामरणाचे विधेयक संमत करण्यात आले. ब्रिटिश संसदेच्या हाऊस ऑफ लॉर्ड्स या वरिष्ठ सभागृहातही इच्छामरणाचा कायदा संमत करण्यात आला आहे. ब्रिटनमध्ये 3/4 नागरिक या कायद्याच्या बाजूने आहेत. परंतु ब्रिटनमध्ये कायद्याच्या बाजूने असणाऱ्या खासदारांची संख्या मात्र 35%च आहे. त्यामुळे तुर्तास तरी हा कायदा ब्रिटनमध्ये लांबणीवर पडला आहे. युरोपीय मानवाधिकार न्यायालयाने 2011मध्ये लोकांना आपल्या मृत्यूची वेळ आणि मृत्यूचा मार्ग ठरवण्याचा अधिकार आहे अशी तरतूद केली. जर्मनीच्या सर्वोच्च न्यायालयाने गेल्या वर्षी म्हटले होते की मृत्यूच्या अधिकारावर बंदी घालणे हे घटनाविरोधी आहे. ऑस्ट्रिया, चिली, आयर्लंड, इटली आणि उरुग्वे असे कॅथॉलिक देश हा अधिकार आता मान्य करू लागलेत. बेल्जियम, कोलंबिया, नेदरलँड या देशांमधील सरकारांनी इच्छामरणाची परवानगी मिळवण्यासाठी मरणासन्न मुलांनाही पात्र ठरवले. इच्छामरणाची परवानगी देण्याबाबत जगभरात अनेक वर्षांपासून विचारमय सुरू आहे. मित्र हो, पण भारतात या विषयावर बुद्धिवंतांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मतप्रवाह असल्यामुळे आणि सरकारही याबाबतीत जागरूक नसल्यामुळे हा विषय सध्या पेंडिंग पडला आहे.
मित्रहो, आजपर्यंत अनेक वेळा या इच्छामरणाविषयी चर्चाही झाली. मुंबईतील नर्स अरुणा शानबाग यांच्या दयामृत्यूसंदर्भात सर्वोच्च न्यायालयात एकदा याचिका दाखल करण्यात आली होती. यावेळी भारतात या विषयावर मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली. जीवनरक्षक प्रणालीवर जिवंत राहिल्यामुळे होणाऱ्या वेदना अरुणा शानबाग यांनी 42 वर्ष सहन केल्या. त्यांना पूर्ववत करण्याच्या सर्व शक्यता मावळल्या, सर्व प्रयत्न व्यर्थ ठरले. तेव्हा त्यांना इच्छामरण देण्यासाठी न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. मात्र त्यावेळी न्यायालयाला ते उचित वाटलं नाही. अरुणा यांच्यावर उपचार करणे शक्य नाही आणि त्यामुळे जीवनरक्षक प्रणालीपासून त्यांना मुक्त करण्यासाठी परवानगी द्यावी अशा आशयाची याचिका 2011मध्ये सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. परंतु इच्छामरण वैध आहे की नाही याबाबत न्यायालय कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोचू शकले नव्हते. इच्छामरणावर विचार जाणून घेण्यामागे असा तर्क देण्यात आला की हा केवळ घटनेशी निगडीत मुद्दा नसून नैतिकता, धर्म आणि वैद्यकीय विज्ञान या सर्वांशी निगडीत असलेला मुद्दा आहे. याउलट केंद्र सरकारने नेहमीच असं म्हटलं आहे की ही एक प्रकारे आत्महत्याच असून भारतात यासाठी अनुमती देता येणार नाही, कारण इच्छामरण कायदेशीर केल्यास त्याचा दुरुपयोग होऊ शकेल. याला उत्तर म्हणून घटनापीठाने याचा दुरुपयोग रोखण्यासाठी सुरक्षिततेचे उपाय योजावेत असा एक विचार सुचवला होता. न्यायालयाने म्हटलं होतं की कायद्याचा संभाव्य दुरुपयोग हा इच्छामरणाला कायदेशीर दर्जा न देण्याचा आधार होऊ शकत नाही. विधी आयोगानेही आपल्या अहवालात इच्छामरणाला कायदेशीर मान्यता देण्याच्या विचाराला विरोध केला होता. घटनेच्या अनुच्छेद 21नुसार व्यक्तीला सन्मानजनक आयुष्य जगण्याचा अधिकार आहे, परंतु त्यात सन्मानजनक मृत्यूची निवड करण्याच्या अधिकाराचा मात्र समावेश नाही. आपल्याकडे असाध्य रोग, बेरोजगारी, गरिबी, कर्ज, कौटुंबिक समस्या आणि व्यवस्थात्मक कटकटींनी बेजार होऊन दरवर्षी हजारो लोक आत्महत्या करतात. काही लोक तर असे असतात की कटकटींपासून मुक्ती मिळवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांपासून ते राष्ट्रपतींपर्यंत इच्छामृत्यूची परवानगी मागतात. तसं इच्छामरण आणि आत्महत्या हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, पण त्याचा संबंध मात्र कधीकधी एकच असल्याचं नक्की दिसतं. कारण इच्छामरण हे स्वतःहून मागितलेलं मरण असतं. अर्थात त्याला इच्छामरणाला वैद्यकीय अधिकारी इच्छामरण देतात. आपण स्वतःहून ते इच्छामरण फक्त आपण परवानगी देतो की मला मरण द्यावं, त्यानंतर वैद्यकीय अधिकारी मृत्यू देतात. आणि आत्महत्येत आपण स्वतःच मरण मागतो आणि स्वतःच मृत्यू पत्करतो. हाच इच्छामरण आणि आत्महत्या या दोन शब्दांमधील फरक आहे.
भारतीय दंडविधानात अर्थात IPCमध्ये इच्छामरणाचा समावेश कलम 302 आणि कलम 304मध्ये केला गेला आहे. आत्महत्येच्या कलम 306 अन्वये तो गुन्हाही मानला जातो. परंतु एखादी तंदुरुस्त व्यक्ती केवळ निराशेपोटी इच्छामरणाची याचना करीत असेल तर हे उचित आहे. आत्महत्येच्या उपकलमाकडे अर्धबेशुद्धावस्थेत खितपत पडलेल्या व्यक्तीच्या इच्छामरणाच्या मागणीशी जोडून पाहिले जाता कामा नये, कारण अशा व्यक्तीवर उपचार करण्याच्या जवळजवळ सर्व शक्यता ह्या संपुष्टात आलेल्या असतात. इच्छामृत्यूबाबतच्या विवादाच्या अंतिम निराकरणापर्यंत पोहोचणे आणखी एका कारणासाठी गरजेचं आहे. आरोग्य व्यवस्थेच्या खाजगीकरणामुळे अशा गोष्टींना चालना मिळाली आहे. देशात अपघातांमध्ये गंभीर जखमी होणाऱ्यांची संख्या सातत्याने वाढते आणि यातील काही जखमी लोक अनेक वर्षांपासून बेशुद्धावस्थेत आहेत. केवळ जीवनरक्षक प्रणालीच्या माध्यमातून एका टप्प्यापर्यंत त्यांच्यात प्राणवायूचा संचार सुरू ठेवता येऊ शकतो. अशा रुग्णांवरील उपचारांमुळे त्यांचे कुटुंबीय एकतर कंगाल होतात किंवा रुग्णाला रुग्णालयात तसेच सोडून जाण्याचा दुष्टपणा करण्यास प्रवृत्त होतात. वाढत्या एकल कुटुंबामुळे हे संकट अधिकाधिक वाढत चालले आहे. या स्थितीत इच्छामरणाला कायदेशीर परवानगी देण्यात यावी हा विचार प्रबळ होताना दिसतोय. मित्रो, आता जगभरात या इच्छामरणाबाबत काय चाललं याची माहिती घेऊया. ऑक्टोबर 2015मध्ये कॅलिफोर्नियामध्ये असाध्य आजारांनी ग्रस्त असणाऱ्यांना इच्छामरणाचा हक्क देणारा कायदा करण्यात आला आहे. या राज्यात ब्रिटानी मायनार्ड यांना कॅन्सर झाला होता आणि त्यांना इच्छामरणाचा हक्क मिळावा यासाठी राईट टू डाय ही मोहीम सुरू झाली होती. त्यानंतर कॅलिफोर्नियात हा कायदा करण्यात आला. अमेरिकेतील Oregon, Washington, Vermont, Montana, New Mexico या राज्यात या स्वरूपाचा कायदा पूर्वीपासूनच आहे. जून 2016मध्ये कॅनडामध्ये असाध्य व्याधी असलेल्यांना इच्छामरण देण्याचा कायदा करण्यात आला आहे. Medically assisted death with terminally ill people असं या कायद्याचं नाव आहे. अशाच प्रकारचा कायदा अस्तित्वात असलेल्या देशांमध्ये Switzerland, Netherland, Albania, Colombia, Belgium आणि जपान या देशांचाही समावेश आहे. स्वित्झर्लंडमध्ये असिस्टेड Suicide म्हणजे मदत घेऊन केलेल्या आत्महत्येला परवानगी आहे, जर मदत करणाऱ्या व्यक्तीचा त्यात काही स्वार्थ नसेल. नोव्हेंबर 2017मध्ये ऑस्ट्रेलियातल्या व्हिक्टोरिया राज्यात असाध्य आजारग्रस्त लोकांना इच्छामरण देण्याचा कायदा मंजूर करण्यात आला आहे. नेदरलँडमध्ये जर एखादी व्यक्ती खूपच असाध्य आजाराने ग्रस्त असेल आणि दुःखात असेल तर तिला इच्छामरणाची परवानगी मिळते. मात्र त्यासाठी त्याचं वय 16 ते 18 वर्षे असायला हवं आणि त्यांच्या पालकांची परवानगी असणं आवश्यक नसलं तरी त्यांच्याशी शहानिशा केली जाते. 2007-2008 या सर्वेक्षणानुसार UKमध्ये इच्छामरणाचं प्रमाण हे एकूण मृत्यूच्या 0.21% होते, तर फ्रान्समध्येही 2009च्या मोजणीनुसार जवळपास तेवढ्याच व्यक्तींनी इच्छामरण पत्करलं.
विशेष उल्लेखनीय म्हणजे UK आणि फ्रान्समध्ये इच्छामरण अजूनसुद्धा बेकायदेशीर आहे. मित्रांनो, इच्छामरणाविषयी चर्चा करताना दोन बाजू येतात. इच्छामरणाचा उद्या कायदा केला की सरकारला भीती अशी वाटते की त्याचा कोणी दुरुपयोग केला तर, म्हणजे आज ज्या प्रकारे मालमत्ता मिळवली जाते, म्हणजे जेव्हा माणूस मृत्यूपंथाला असेल तेव्हा काही लोकं काय करतात की एखाद्या स्टॅम्प पेपरवर सगळं लिहून घेतात आणि त्या मरणासन्न अवस्थेतील माणसाचा अंगठा घेतात, झालं, त्याचं सगळी मालमत्ता एका त्या कागदानिशी त्यांच्या नावावर होऊन जाते. तसाच प्रकार जर इच्छामरणाच्या बाबतीत झाला तर अशी सरकारला भीती वाटते. कारण इच्छामरणाच्या बाबतीत ज्याला मरण नको त्यालासुद्धा इच्छामरण त्याच्यावर लादलं जाईल अशी ही भीती आहे. पण मित्र हो, त्याची दुसरी बाजू जर बघितली तर दुसरी बाजू अशी आहे की जीवनरक्षक प्रणाली म्हणजे काय असतं, ती प्रणाली काढल्याबरोबर तो माणूस मरतो. आता असं जीवनरक्षक प्रणालीवर एक ठराविक दिवस त्याला ठेवणं आणि त्याच्यात सुधारणा होते का नाही ते पाहणं हे या कायद्यामध्ये महत्त्वाचं जर ठरवलं की अमुक एक काळापर्यंत जर तो जीवनरक्षक प्रणालीपासून लांब जात नसेल किंवा तो त्याच्यातून सुधारू शकत नसेल तर त्याला इच्छामरण द्यावं, अशी या कायद्यात तरतूद करणं शक्य आहे. कारण माणूस मरणारा जो असतो तो मरून जातो, पण त्याचा आर्थिक बोजा सावरताना जिवंत असलेल्या त्याच्या नातेवाईकांचं मात्र आयुष्य निघून जातं, त्यांना कुठली प्रगती करता येत नाही. आणि एवढा आर्थिक बोजा सहन करूनसुद्धा तो माणूस त्यांना मिळतच नाही. त्यामुळे इच्छामरण हे कायदेशीर करणं हे आजच्या काळात गरजेचं आहे. बरं, इच्छामरण कायदेशीर न केल्यामुळे आत्महत्या थांबल्यात का? आत्महत्या सुरूच आहेत, त्या वाढत जातात दरवर्षी. मग इच्छामरणच का नको? फक्त असं आता जसं मृत्यूपत्र केलं जातं तसं संबंधित व्यक्तीने त्यांच्या आयुष्याबाबत जागरूक होऊन जर असं काही होण्यापूर्वी, ते जीवनप्रणालीवर जाण्यापूर्वीच, कृत्रिम जीवनप्रणालीवर जाण्यापूर्वीच त्यांनी असं एक इच्छापत्र तयार केलं पाहिजे की जर माझ्यावर अशी कधी भविष्यात वेळ आली तर मला इच्छामरण देण्यात यावं, अशी त्यांनी जिवंतपणे किंवा चांगले असताना ते इच्छापत्र व्यक्त केलं पाहिजे. तर त्याला इच्छा अशी जर काही तरतुदी केला, त्याच्यासाठी कायदे पंडिताचा सल्ला घेतला तर भारतात इच्छामरण कायदेशीर होऊ शकतं आणि त्याला कायद्याचं किंवा काही गोष्टींचं कवच लावता येऊ शकतं, ज्यामुळे गैरप्रकारही रोखता येऊ शकतात. मित्र हो, आता वेळ झाली या चित्रपटाचं कथानक इच्छामरणावर आधारित आहे. त्यानिमित्तानं आपल्याला या एका गंभीर विषयावर बोलता आलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. परत भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.